तर आजच्या तारखेला आपला यूट्यूब चॅनल कुठे स्टँड करतोय ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आजच्या तारखेला यूट्यूबची काय परिस्थिती आहे आपली. तर हे बघा, मी समोर डेस्कटॉप ओपन केलेला आहे, जस्ट यूट्यूब ओपन केलं आहे, यूट्यूब डॉट कॉम. ज्यांचा चॅनल आहे त्यांनी काय करायचं, राईट साईडला इथं आपला फोटो असतो ना, त्याच्यावर जायचं आणि इथं आपल्या चॅनलचं नाव येतं. हे बघा, हे आपल्या चॅनलचं नाव आहे. एवढे सगळे डेलीचे व्हिडिओज पोस्ट करत असतो मी. जे लोक नवीन आहेत त्यांनी आपले प्लेलिस्टवर पण जाऊ शकता आणि डेली व्लॉग ही प्लेलिस्ट जर ओपन केली तुम्ही, इथं आपले व्लॉग्स बघायला मिळतील तुम्हाला. सांगायचा मुद्दा असा की आपल्या चॅनलचे किती सबस्क्रायबर्स आहेत आणि किती वॉच आवर्स वगैरे काय मिळ काय क्रायटेरिया असतो. लागेल यूट्यूब स्टुडिओ म्हणून एक ऑप्शन असतो, त्याच्यात जायचं. पहिली टॅब मी बंद करतो, कन्फ्युजन नको. आणि हे बघा, स्टुडिओ इथं तुम्हाला लेफ्ट साईडला दिसत असेल स्टुडिओ, आणि सगळं दिसतं तुम्हाला. आता लेटेस्ट शॉर्ट्स व्हिडिओ मी टाकला होता, त्याला व्ह्यूज आलेत सहाशे सत्याहत्तर, लाईक आलेत सहा. आणि मेन गोष्ट म्हणजे अर्नमध्ये जर गेला ना तुम्ही तर इथे क्रायटेरिया असतो, एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले तर तो क्रायटेरिया मी ऑलरेडी पूर्ण केलेला आहे, त्यामुळे इथं ब्ल्यू कलर कंप्लीट झालेला आहे. खालचा व्हिडिओ, खालचा क्रायटेरिया आहे तीन video uploads in ninety days, तीन महिन्यात तीन व्हिडिओ अपलोड करायचे, तो पण पूर्ण झाला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा क्रायटेरिया म्हणजे हे बघा, हा आहे तीन हजार वॉच आवर्स आपले झाले दोन हजार बावीस, म्हणजे वॉच आवर्स तेवढे पाहिजेत in last three sixty five days. शेवटच्या एक वर्षात तुम्हाला तीन हजार करायचे आहेत. मग तुम्ही अप्लाय नाव हे बटन दिसते ना, तर हे ब्लर दिसते. जेव्हा हे तीन हजार पूर्ण होतील तेव्हा हे बटन इनेबल होईल, तेव्हा आपण अप्लाय करू शकतो. आणि थोडंसं खाली आलो आपण तर ॲक्च्युअल मॉनिटाईज व्हायला चार हजार तास लागतात. तीन हजार झाल्यावर आपण अप्लाय करू शकतो आणि चार हजारला तर ॲक्च्युअल पेमेंट मॉनिटाईज हो होतो चॅनल. तर ते झालेलं आहे आपलं दोन हजार बावीस. हा क्रायटेरिया आपण पूर्ण केलेला आहे एक हजार सबस्क्रायबरचा, त्याबद्दल thank you जेवढे जेवढे लोकांनी सबस्क्राईब केले त्यांना. फक्त आता हा क्रायटेरिया राहिला आहे वॉच आवर्स वाढवायचा. वॉच आवर्स म्हणजे काय, आपले व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघणे. तर आपला कंटेंट मित्रांनो खूप चांगला असतो, डेलीचे ब्लॉग असतात, म्हणजे त्याच्यात काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह द्यायचा प्रयत्न करतो, हसवायचा प्रयत्न करतो. आणि आपले शॉर्ट व्हिडिओ पण असतात, कॉमेडी वगैरे, जिमचे, कपल कॉमेडी, सगळं करायचा प्रयत्न करतो. फक्त तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपला वॉच आवर्स कंप्लीट करा. मी असं मॅनिफेस्ट करतो की या इयर एंडला डिसेंबर थर्टी फर्स्ट डिसेंबरला आपला वॉच आवर्स कंप्लीट झाला पाहिजे, ॲटलिस्ट तीन हजार तरी. मी जास्त अपेक्षा ठेवतच नाही. दोन हजार बावीस झाला आहे तर किती राहिले, हार्डली नऊशे अडुसष्ट नऊशे अडुसष्ट वॉच आवर्स कंप्लीट करा, म्हणजे आपले तीन हजार ॲटलिस्ट होईल. अप्लाय तरी करून ठेवू ॲटलिस्ट आपण. तर थर्टी फर्स्ट डिसेंबरची पार्टी आपण तुमच्यासोबत करू, तेवढं एक करून टाका आपलं. तर हाच मुद्दा होता, हाच विषय होता की आजच्या घडीला आपलं यूट्यूब चॅनल कुठे उभे राहिले. तर हा मुद्दा आवडला असेल, याच्यातून तुम्हाला काहीतरी नवीन मिळालं असेल तर सबस्क्राईब करून टाका.